नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, SRD Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते 12वी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश सुरू. SRD स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, CCTV सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क 9930970382 आणि 7304243840. SRD, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
माळशेज घाटात कार मोटरसायकल अपघात, एक ठार, दोन गंभीर जखमी. माळशेज घाटातील आवळेची वाडी येथे कार मोटरसायकल अपघात होऊन एक ठार तर दोन गंभीर झाल्याची घटना आहे. माळशेज घाटातील आवळेची वाडी येथे वळणावर माळशेज घाटात फिरायला गेलेले मुंबई येथील पर्यटकांच्या कारनं आवळेची वाडी येथील खंडू मेगाळ हा जागीच ठार झाला असून गणेश नवसू भला, दिनेश नवसू सिगवा हे दोघे जण गंभीर जखमी झाले असून एकाला आळेफाटा येथे तर दुसरा मुरबाडमध्ये खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आला आहे. याचा निषेध म्हणून स्थानिक गावकऱ्यांनी 4 तास रास्ता रोको केला आणि पोलिसांच्या बरोबर भांडण केलं. त्यामुळे ठाणे, कल्याण, बदलापूर, मुरबाड, किन्हवली, शहापूर येथून मोठा पोलीस ताफा मागविण्यात आला आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.